सर्व शेतकरी बांधवांचे आपल्या यूट्यूब चॅनल मनपूर्वक स्वागत. आज आहे 12 मार्च. आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील कृषी उत्पन्न बाजार समितीचे आपल्या हातातले उन्हाळी कांदा बाजार भाव. त्यापूर्वी आपण जर चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला रोजचे कांद्याचे भाव मिळत राहील. आज कोणत्या विभागात, कोणत्या जिल्ह्यामध्ये आज किती कांद्याला भाव मिळतोय ती संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर मग जाणून घेऊया आपल्या हातातली पहिली बाजार समिती. बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत उन्हाळी कांदा. आवक होती 1800 क्विंटल. किमान दर मिळाला 1200 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 1300 रुपये. तर कमाल दर मिळाला 1826 रुपये. पुढची बाजार समिती आहे नाशिक पोळ कांदा. आवक होती 4925 क्विंटल. किमान दर मिळाला 850 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 1650 रुपये. तर कमाल दर मिळाला 1911 रुपये. पुढची बाजार समिती आहे पुणे लोकल कांदा. आवक होती 18,115 क्विंटल. किमान दर मिळाला 700 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 1200 रुपये. तर कमाल दर मिळाला 1700 रुपये. पुढची बाजार समिती आहे देवळा लाल कांदा. आवक होती 1650 क्विंटल. किमान दर मिळाला 500 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 1500 रुपये. तर कमाल दर मिळाला 1665 रुपये. बाजार समिती आहे चांदवड लाल कांदा. आवक होती 8200 क्विंटल. किमान दर मिळाला 800 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 1400 रुपये. तर कमाल दर मिळाला 1692 रुपये. पुढची बाजार समिती आहे नागपूर लाल कांदा. आवक होती 3000 क्विंटल. किमान दर मिळाला 1300 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 1050 रुपये. तर कमाल दर मिळाला 2300 रुपये. पुढची बातमी समोर आहे जळगाव लाल कांदा. आवक होती 1900 क्विंटल. किमान दर मिळाला 500 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 1075 रुपये. तर कमाल दर मिळाला 1625 रुपये. पुढची बाजार समिती आहे धुळे लाल कांदा. आवक होती 1590 क्विंटल. किमान दर मिळाला 300 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 1800 रुपये. तर कमाल दर मिळाला 2000 रुपये. जुन्नर आळे फाटा. आवक होती 11,867 क्विंटल. किमान दर मिळाला 650 रुपये.